शाकुंतल हे रूपांतरित नाटक होतं. आपण आता एखादी स्वतंत्र रचना करावी हा विचार अण्णांच्या मनात आला. हे दुसरं नाटक लिहित असताना पुढचे अंक सुचत नव्हते आणि मग एके दिवशी अण्णा रस्त्यावरनं येत असताना त्यांना एका दुकानात काचेचा गणपती दिसला. अण्णा तो घेऊन आले. त्यांनी समोर ठेवला आणि झरझर पुढचे दोन अंक लिहून काढले. ते नाटक होतं संगीत सौभद्र. सौभद्र रंगभूमीवर येऊन एकशे चाळीस वर्ष झाली आहेत, पण आजही या नाटकाची लोकप्रियता तितकीच आहे. अण्णांनी या नाटकासाठी जी गीतरचना केली ती गायकाने आपले गानकौशल्य दाखवण्यासाठी नाही, तर नाटकाचं कथानक पुढे नेण्यासाठी केली. कीर्तन परंपरेतील साक्या, दिंड्या, श्लोक, गीतं या सगळ्यांचा वापर केला. अण्णांनी अर्जुन आणि सुभद्रेच्या विवाहावर नाटक लिहायचं निश्चित केलं आणि तीन अंक लिहून सौभद्र नाटकाचा पहिला प्रयोग अठरा नोव्हेंबर अठराशे ब्याऐंशीला केला. संगीत सौभद्र नाटकात सुरुवातीला साकी आणि दिंड्यांसह एकशे पंचेचाळीसहून अधिक पदं होती. अरसिक किती हा शेला, नच सुंदरी करू कोपा, राधाधर मधु मिलिंद, पांडू नृपती जनक जया, प्रिये पहा ही आणि अशी अनेक अजरामर पदं या नाटकाने आपल्या रसिकांना दिली आहेत आणि ती आजही तितकीच लोकप्रिय आहेत. त्या काळी पहाटेपर्यंत नाटक चालत असत, त्यामुळे बहुधा नाटकांची रंगत वाढवण्याकरता तेव्हा पदांची संख्या एवढी असावी.